नमस्कार, आपण पाहतात आर के न्यूज.
अमृत योजनेमध्ये याला पैसे मिळत आहेत. निश्चितपणानं हाही प्रकल्प आपण या ठिकाणी राहू. आपल्या गावामध्ये क्रीडांगण करणं क्रीडांगण करणं, वाहतुकीची समस्या सोडवणं, रवळनाथ मंदिराचं सुशोभीकरण करणं, सोलर लाईट बसवणं, दलित वस्तीची सुधारणा करणं, महिला सबलीकरणासाठी प्रयत्न करणं, शहराचे चौक सुशोभीकरण करणं, बंधूंनो या सगळ्या कामासाठी दयानंद काणेकरांना निवडून द्या. एक शंभर कोटीच्या वर निधी मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू आणि येणाऱ्या या सगळ्या पाच वर्षामध्ये हे चंदगड शहर अतिशय चकाचक करण्याचा प्रयत्न दयानंद काणेकर आणि त्यांचे सगळे सहकारी करतील याचा विश्वास आम्ही देतो. या नगरपालिकेच्या कारभाराचा आणि तिथल्या कामांचा मला फार मोठा अनुभव आहे. तुम्ही कधीतरी माझ्या कागल शहरामध्ये या, गडहिंग्लज शहरामध्ये प्रशासकीय काळामध्ये मी निधी दिलेल्या निधीतून झालेली विकास कामं बघा. कागलला तीन हजार घरं आपण दहा हजारांना गरीब लोकांना आपण दिलेली आहेत. मग तुम्हाला वाटेल की मुंबईची टॉवर्स आहेत का काय आहेत, इतकी दर्जेदार आहेत की कमोडचा संडास बांधला तर मी सुद्धा जाऊन राहील, इतकं सुंदर घरं तीन हजार लोकांना आता हे चंदगड शहरामध्ये करण्याची आवश्यकता आहे. या शहरामध्ये अनेक लोक राहत आहेत, त्यांना स्वतःचं हक्काचं छत नाही. अनेक घरं मुलं झाली, मुलांना मुलं झाली, त्यांना मुलं झाली आणि जागा फार छोट्या व्हायला लागल्या आणि मुलं बाळा मोठी झाल्यानंतर त्यांना लज्जा रक्षणासाठी कापडाच्या पडद्या लावून लोक राहत आहेत. त्यासाठी सुद्धा त्यांना घर मिळणं हे अतिशय आवश्यक आहे. तोही कार्यक्रम आपल्याला हातामध्ये घ्यावा लागेल. आणि आपण कागल शहरामध्ये एखादी फेरी मारा की एक पर्यटनाच्या दृष्टीनं बारा महिने धबधबा आपण तयार केलेला आहे. बारा महिने एकेका ठिकाणी फक्त पावसाळ्यापुरता धबधबा असतो, आमच्याकडे बारा महिने धबधबा आहे. आणि जवळजवळ दीडशे एकर जमिनीवर आपण उत्तमराव पाटील जैवविविधता गार्डन केलेलं आहे. अतिशय ॲडव्हेंचर्स गेम आणलेले आहेत, अनेक पर्यटनाचं केंद्र आपण उभं केलेलं आहे. मी कशासाठी सांगतोय की दूरदृष्टी असलेले व्हिजनरी लोक जर आले तर या शहराचा कसा विकास होऊ शकतो याचं चांगलं आम्ही दयानंद काणेकरांना ट्रेनिंग देऊ आणि गडहिंग्लज हे चंदगड शहर आपण असाच करण्याचा प्रयत्न या निमित्ताने करू. आपले जे अनेक प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न दयानंद काणेकरांनी सगळे आणि आपले नगरसेवक करतील असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. बंधू भगिनींनो, फक्त विकास कामं केली म्हणजे मतं मिळतात यावर माझा विश्वास नाही. जर ती विकास कामं केली असती तर राजेश पाटील निवडून यायला पाहिजे होते. परंतु याबरोबर आपल्याला गोरगरीब आणि सामान्य माणसाच्या ज्या योजना शासनाच्या आहेत ते राबवण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. जोपर्यंत गोरगरीब आणि सामान्य माणसाच्या साठी आपण धावून जाणार नाही तोपर्यंत लोक तुम्हाला विश्वास ठेवणार नाहीत. मी सलग सहा वेळा निवडून आलेला आमदार आहे. किती वेळा? माझ्यासारखा सामान्य अल्पसंख्याक माणूस सलग सहा वेळा निवडून येतो, त्याचं गमत काय आहे? बंधू भगिनींनो, कागल विधानसभा मतदारसंघातून चार वेळेला आणि गडहिंग्लज आणि उत्तर विभाग आल्यानंतर चार चार वेळेला आणि कागलमधून सहा वेळा, असं सहा वेळा मी निवडून आलेलो आहे. आणि राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मी एकवीस वर्षे आहे. मला ज्यावेळा पहिल्यांदा संधी मिळाली तर मी आमदारानंतर तीन चार महिन्यानंतर मला संधी मिळाली. माझ्याकडे विशेष सहाय्य खातं आलं. मी त्याआधी पंचायत समितीचा सभापती होतो, मी जिल्हा पंचायत सदस्य होतो, मी जिल्हा मध्यवर्ती बँकेचा चाळीस पंचेचाळीस वर्ष संचालक आणि आज चेअरमन आहे. म्हणून मी बघितलं की समाजामध्ये असे घटक आहेत की जे गरीब माणसं आहेत त्यांना या शासनाच्या मदतीची फार मोठी गरज आहे. आपण स्वतः पैसे देऊन त्यांचं जीवन घडणार नाही. म्हणून संजय गांधी योजना ही बॅरिस्टर अंतुले साहेबांनी सुरू केलेली होती. त्यामध्ये ऐंशी साली चालू केली होती. त्यामध्ये अनेक त्रुटी होत्या. म्हणून एक खातं मी घेतलं आणि त्यातल्या सगळ्या त्रुटी मी दूर करण्याचा प्रयत्न केला. विधवा भगिनीनं सर्टिफिकेट आणलं नवऱ्या मेल्याचं तर तिला पेन्शन द्यायला कायदा या राज्यामध्ये आला. पासष्ट वर्षाच्या वर जे परित्यक्त्या आमची भगिनी भगिनी आहे की नवऱ्यानं सोडलेली, पहिल्या योजनेमध्ये सोडचिठ्ठी कोर्टात आणायची होती, तो आपण नियम बदलला. गावातला कुणी प्रमुख माणूस सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक लिहून दिलं की अमुक अमुक भगिनी परित्यक्त्या नवऱ्यानं सोडलेली आहे, तिला पेन्शन द्यायला कायदा या राज्यामध्ये आपण आणला. पासष्ट वर्षाची वरची आई वडील ज्याला मुलं बघत नाहीत, सुना बघत बघत नाहीत, पोटाला घालत नाहीत, औषधाला पैसे मिळत नाहीत, अतिशय मोठं दुःख त्यांचं होतं. महाराष्ट्र राज्य पहिलं राज्य आहे की पासष्ट वर्षाच्या वरच्या आईला आणि पासष्ट वर्षाच्या वरच्या वडिलाला एकत्रित पेन्शन देणारी योजना या राज्यामध्ये मी आणली. त्याचं नाव श्रावणबाळ ठेवलं आणि राज्यावर माझं नाव श्रावणबाळ पडलं. चौथा घटक होता दिव्यांग. जन्मापासून डोळे नाहीत, मती मतिमंद मुलं जन्मतायत, कान नाहीत, हात नाहीत, पाय नाहीत, म्हणजे म्हणजे आई वडील आयुष्यभर त्याचं ओझं वाहत आहेत. पहिल्या योजनेमध्ये ऐंशी टक्के अपंगाच्या सिव्हिल सर्व्हिसच्या दाखल्याची अट मी बदलली आणि ती चाळीस टक्क्याला आणली. या खात्याचा मी मंत्री होतो त्यावेळा फक्त ऐंशी रुपये पेन्शन होती, मी अडीचशे रुपये केली, नंतर मी सहाशे केली. आपले मुख्यमंत्री आज येत आहेत, त्यांच्या काळात ती हजार रुपये झाली. आणि पुन्हा आपलं भाग्य बघा, दोन जुलै दोन हजार तेवीसला आमचे नेते अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही युती शासनाला पाठिंबा दिला, पुन्हा सत्तेमध्ये सामील झालो. हे खातं मी पुन्हा मागून घेतलं आणि पंधरा जुलै दोन हजार तेवीसला पंधराशे रुपये पेन्शन देणारा कायदा करण्याचं भाग्य आपल्याला लाभलं. आता यामध्ये तीन त्रुटी आहेत. एक आहे एकावीस हजार रुपये उत्पन्नाची मर्यादा पन्नास हजार रुपये करायची आहे, पंधराशे रुपये जे पेन्शन मिळते ती दोन हजार रुपये करायची आहे, पासष्ट वर्ष वय आहे त्याचं साठ वर्ष करायचं आहे. आज हे खातं माझं नाही, पण राष्ट्रवादीकडे हे खातं आहे. या भविष्यामध्ये या लवकरात लवकर ह्याही त्रुटी आपल्याला दूर कराव्या लागतील आणि घराघरात, गावागावात, झोपडीपर्यंत आपल्या या सगळ्या कार्यकर्त्यांनी शाहू आघाडीच्या या योजना राबवण्याची आवश्यकता आहे. दुसरं खातं माझ्याकडे आलं विधी न्याय खातं. बंधूनो, हे कायदा खातं, मी काही वकील नव्हतो तरी सुद्धा हे खातं माझ्याकडे देण्यात आलं. त्यामध्ये कायदा होता, या राज्यामध्ये असलेल्या पब्लिक ट्रस्ट ॲक्टखाली नोंदणी झालेल्या दवाखान्याने मोफत दहा टक्के गोरगरिबांच्यावर उपचार आणि ऑपरेशन करायचे होते. त्यांना जमिनी मोफत दिल्या होत्या दवाखाने बांधायला.
त्यांना पाणी वीज याच्यामध्ये सवलत दिली होती, त्यांना income tax, sales tax, VAT, G S T सगळं माफ केलं होतं. आणि सरकारनं काय अपेक्षा केली होती की अशा दवाखान्यात दहा टक्के म्हणजे शंभर पेशंट आले की नव्वद लोकांच्याकडे पैसे घ्या आणि दहा लोकांना मोफत करा असा कायदा होता. ते मोठ्या उद्योगपती आणि मोठ्या डॉक्टरांचे दवाखाने होते. एकही दवाखाना याची अंमलबजावणी करत नव्हता. या खात्याचा मंत्री म्हणून मी विधिमंडळात कायदा आणला. जर शेकडो कोटीच्या सवलती दवाखाने घेणार आणि गरिबांच्यावर मोफत उपचार जर करणार नसतील तर त्यांना सहा महिन्याची सक्त शिक्षा आणि पन्नास हजार रुपये दंड करणारा कायदा मी या राज्यात केला. गेल्या अठरा वर्षात लाखो लोकांचे ऑपरेशन मोफत व्हायला लागली. आजही मी दर आठवड्याला पंचवीस तीस पेशंट गंभीर आजाराचे मुंबईला घेऊन जातो. त्यांना मी राहायची व्यवस्था केलेली आहे. बंधू भगिनींनो, त्यांना दाखवायला माणसा पंधरा नेमलेली आहेत. एखाद्या दवाखान्यानं ऐकलं नाही तर तुरुंगात कसं घालायचं मला माहिती असं माझं ते ऐकतात. बंधूंनो, तुम्हाला कोणाला रोग होऊ नये अशी रवळनाथाकडे प्रार्थना करतो. झालं तर घाबरा माझ्याकडे या, मी तुम्हाला मुंबईला घेऊन जाईल. मोठ्यातल्या मोठ्यातल्या दवाखान्यामध्ये ऑपरेशन करून सुखरूप गावात आणून सोडण्याची जबाबदारी हसन मुश्रीफ या तुमच्या मुलांना आणि भावानं उचलली आहे. त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही. त्याशिवाय युती शासनाने दुसरा एक निर्णय घेतला की दीड लाख रुपयाची महात्मा फुले जीवनदायी योजना होती ती पाच लाखाची केली. त्यानंतर नरेंद्र मोदी साहेबांची पाच लाखाची आयुष्यमान भारत योजना आज गडहिंग्लजमध्ये, बेळगावला, आपल्या या दवाखान्यामध्ये, कोल्हापूरला इम्पॅनल दवाखाने झालेले आहेत. आता हृदयविकार किंवा मेंदू, मणका या आरोग्यासाठी कुठेही तुम्हाला आता मुंबईला यायची गरज नाही. आपण इथंच त्याची अंमलबजावणी करतो. म्हणून हा कायदा कशासाठी केला सरकारनं की एखाद्या गरिबाच्या घरात हृदयविकार आला आणि त्याला ऑपरेशन करायची पाळी आली, मेंदू, मणका, कॅन्सर, किडनी, लिव्हर, ब्रेन लाखो रुपये लागतात. गरीब माणसं एका वेळा आणणार कुठनं? म्हणून यामुळे सुकर झालं. दरवर्षी मी जवळजवळ हजार दोन हजार लोकांचे ऑपरेशन करतो आणि दिवाळीला त्यांना शतायुषी भाऊ म्हणून मी त्यांचा कार्यक्रम घेतो आणि त्यांचं ते जिवंत राहिल्याबद्दल आणि शंभर वर्ष जगावं म्हणून मी त्यांचा सत्कारही करतो. म्हणून तिसरं खातं आलं माझ्याकडं, कामगार खातं. या कामगार खात्याच्या माध्यमातून अनेक निर्णय मी घेतले. पण सगळ्यात चांगला आणि अभिमान वाटणारा निर्णय जो घेतला तो बांधकाम कामगारांचा कल्याण करणारा कायदा. ते मंडळ स्थापन मी केलं. हा केंद्राचा कायदा होता, राज्यात त्याची अंमलबजावणी होत नव्हती. म्हणून राज्याच्या सरकारच्या तिजोरीला एक पैशाला मी हात लावला नाही. दहा लाख रुपयाच्या वरच्या कसल्याही बांधकामाला सरकारी किंवा खाजगी, मग रस्ते, कालवे, धरणं, मेट्रो, ट्रेन याला एक टक्का सेस त्या कामगार बांध कंत्राटदारांना जिथं बांधकामाला परवानगी मिळतं तिथं भरण्याची अट मी केली आणि हजारो कोटी रुपये म्हणून या सेसच्या माध्यमातून जमा झाले. एकवीस कामगारांचा समावेश मी त्यात केला. गवंडी, सिंटरिंगवाला, टाच बसवणारा, फॅब्रिकेटर, वाळू काढणारा, दगड फोडणारा, कुंभार, वीट करणारा, म्हणजे या सगळ्या कामगारांना घेतलं. ही ऑनलाईन योजना केली. नोंदी झाल्याबरोबर त्याला दोन पेट्या देण्याची योजना आपण आणली होती अत्यावश्यक आणि सुरक्षा संचाची. त्यानंतर त्याची पत्नी गरोदर असेल आणि बाळंत होणार असेल तर नैसर्गिक बाळंतपणाला पंधरा हजार ऑनलाईन आपण द्यायला सुरुवात केली. सिजरीला वीस हजार रुपये द्यायला सुरुवात केली. मुलं झाली तर पहिली ते सातवीपर्यंत अडीच हजार मुला मुलीला वर्षाला, आठवी ते दहावीला पाच हजार रुपये मुला मुलीला, अकरावी ते बारावीला दहा हजार रुपये मुला मुलीला, कॉलेजला वीस हजार मुला मुलीला, एम बी एचं ॲडमिशन घ्यायचं झालं तर एक लाख साठ हजार मुला मुलीला आणि कसल्याही डिप्लोमाला ॲडमिशन घ्यायचं झालं तर साठ हजार वर्षाला या मुला मुलीला शिष्यवृत्ती देण्याचा कायदा आपण केला.
नाही नाही, आहे आहे. अहो, इथं राजेश पाटलांच्या गटात आहे, राजेश पाटलांच्या.
आणि मी सहज परवा विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी माहिती घेतली की कागल विधानसभा मतदारसंघामध्ये अशी शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांच्या खात्यावर किती जमा झाली तर एकोणनव्वद कोटी रुपये जमा झालेले होते.
होय होय. मग चंदगडलाच आहे की, चंदगडलाच पाहिजे गेला.
पण अपघाती मृत्यू झाला त्याला तर पाच लाख रुपये त्याच्या वारसाला, कशानेही नैसर्गिक मृत्यू जरी झाला, हार्ट फेल, कॅन्सर किंवा हर्निया बेटा कशाने तर दोन लाख रुपये त्याच्या वारसाला, दोन्हीमुळे मृत्यू झाल्या त्याच्या विधवा पत्नीला दोन हजार रुपये महिन्याला, असं पाच वर्ष पेन्शन हे मंडळ देते. M S C I T परदेशी शिक्षण हे मंडळ मोफत करते. एका मुलीच्या लग्नाला एकावन्न हजार रुपये मंडळ देते. बंधू भगिनींनो, घर बांधायला ग्रामीण भागात दोन लाख, शहरी भागात अडीच लाख हे मंडळ देते. त्याशिवाय दुपारच्या वेळेला या कामगारांना ताजं अन्न मिळणार नाही म्हणून मी मध्यान्ह भोजनाची योजना आणली. कॉन्ट्रॅक्टरनं सेंट्रल किचनमध्ये शिजवायचं आणि साईटवर नेऊन त्याला वाढायची अशी आपली योजना होती. बंधूंची शाकाहारी होती, आपले कामगार खाटकूट खाणारे, आणि जेवण राहायला लागलं, आंबायला लागलं, तेच जेवण तो कॉन्ट्रॅक्टर वाढायचा आणि त्याचा परिणाम असा झाला की सरकारची बदनाम व्हायला लागली म्हणून आपण बंद केलं आणि आपण सुरू केलं तीस प्युअर स्टेनलेस स्टीलच्या भांड्याचा सेट लग्नाला रुखवत देतात तसं सुरू केलं. म्हणून आता पैसे किती आहेत? चौदा हजार कोटी आहेत. नॅशनल बँकेत सात सात टक्क्यानं व्याज मिळते आणि कामं प्रचंड सुरू असल्यामुळे महिन्याला तीनशे ते चारशे कोटी सेट गोळा होतोय. एवढा प्रचंड निधी म्हणून अजूनही अनेक योजना आहेत, ती आता सांगत बसलो तर बराच वेळ होईल, मला मुरगुडला सभेला पोचायचं आहे. बंधूंनो, मग वैद्यकीय शिक्षण खातं माझ्याकडे आलं. बंधूंनो, मी एकच उदाहरण तुम्हाला सांगेन, एखादा मंत्री तळमळीनं आणि पारदर्शी कारभार करायला लागला तर किती काम उभं शकतो. नंदाताईंना मी निमंत्रण करणार आहे पुढच्या वेळेला की सी पी आर आपला सगळ्यात कोल्हापूरचा मोठा दवाखाना अठराशे पंच्याऐंशी सालचा. बंधू, मी जेव्हा पहिल्यांदा या खात्याला मंत्री झालो आणि भेट द्यायला गेलो तर बंधू भगिनींनो, सगळीकडे घाण, ते रस्ते उकडलेले, पाणी तुंबलेलं गटरीचं, तिथले स्वच्छतागृहातलं सगळं तुंबलेलं, त्यात बोळे बिळे फेकलेले आणि नातेवाईक त्या पायऱ्यावर झोपलेले. आज जाऊन बघा तुम्ही बंधूंनो, एखादा जसलोक बॉम्बे हॉस्पिटलमध्ये आलोय का काय अशी अवस्था त्या सी पी आर मी केलेली आहे. अडीचशे कोटी रुपयाचा निधी दिला. पुढच्या महिन्यात निवडणुकीचं आपण लोकार्पण करणार आहोत. मी नंदा त्यांना निश्चित निश्चितपणे निमंत्रित करेन, ते त्या डॉक्टर आहेत. त्या बाबतीत पूर्वीचं काय सी पी आर होतं आणि आज सी पी आरचं रुपडं काय बदललं. कैलासवासी दिग्विजय खांडवेकर साहेबांनी राजर्षी शाहू शासकीय महाविद्यालय तिथं सुरू केलं, परंतु तिथं फार विद्यार्थ्यांची शिक्षणाची जागा नव्हत्या, म्हणून शेंडा पार्कला आपण जमीन घेतली. आणि बंधूंनो, शेंडा पार्कमध्ये काय केलं आपण, अकराशे बेडचं आपण हॉस्पिटल घेतलेलं आहे, सहाशे बेडचं प्रा म्हणजे जनरल, अडीचशे सुपर स्पेशालिटी आणि अडीचशे कॅन्सर, अकराशे फास्टेस्ट काम चालू आहे. येणाऱ्या दोन वर्षात हे दवाखाना पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला विश्वास देतो की कोल्हापूर जिल्ह्यातल्या एकाही माणसाला मुंबईला जायला लागणार नाही अशी व्यवस्था त्या ठिकाणी आपण करून दाखवू. म्हणून तिथं मुलांची सोय नव्हती, सगळे हॉस्टेल तयार केले, तिथं रेसिडेन्सी डॉक्टरांचे आपण निवासस्थान तयार केले, तिथं मुलामुलींचे हॉस्टेल्स अनेक तयार केले. आपण त्या सी पी आरला जवळजवळ बारा ओटी नव्याने तयार केल्या, मॉड्युलर ओटी, त्याशिवाय study room, examination hall, mortuary, auditorium, काहींना माहिती असेल त्या एम बी बी एस, मला वाटतं त्या एम एस एम डी वगैरे झालेल्या आहेत. म्हणजे या सगळ्या व्यवस्था हातात केल्या आणि जवळजवळ बाराशे कोटी रुपये खर्च आपण गेल्या दोन वर्षामध्ये केला. म्हणजे माझं म्हणणं काय की जर खरोखर तळमळ असेल तरच हे काम होऊ शकतं. आणि म्हणून मी चंदगडकरांना सांगेन की असं काम करायचं असेल तर आपण आमच्यावर विश्वास ठेवा. आणि मी मगापासून सगळ्या वक्त्यांची भाषणं ऐकल्यानंतर मी हबकूनच गेलो की आपल्या या शहरामध्ये आणि आपल्या तालुक्यामध्ये एवढी दहशत. अहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय शिकवलं, महात्मा गांधींनी आपल्याला काय शिकवलं आणि कसं आपण करू शकतो. मला खरोखर आश्चर्याचा धक्का बसला राजेश पाटलाचं भाषण ऐकल्यानंतर, नंदाताईचं भाषण ऐकल्यानंतर. म्हणून आपण चाललो कुठं, कशासाठी राजकारण समाजकारण करायला लागलो आपण? आपण समाजकारण राजकारण करायला लागलो लोकांना सबल करण्यासाठी, आपण राजकारण समाजकारण करायला लागलो लोकांच्या जीवनात चांगले दिवस आणण्यासाठी. हे कसं राजकारण? आणि मी स्वतःच मुख्यमंत्र्यांना भेटून हे सगळं कानावर घालेन आणि तुम्हाला त्रास होणार नाही याची काळजी हसन मुश्रीफ स्वतः घेईल, याचा विश्वास मी या निमित्ताने देतो. आणि रामराजेने थोडं जाता जाता सरकारवर टीका केली होती, त्याशी मी सहमत नाही. तर आम्ही युती सरकारमध्ये सामील आहोत. युती सरकारनं उत्कृष्ट काम केलं आहे. तुम्हाला गेल्या दसरा दिवाळीला माहिती आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली होती, पंधराशे रुपये मिळाले होते का नाही तुम्हाला? मिळतात की नाही? हात वर करून बघूया. रामराजे, हे आम्ही केलं बाबा. गेल्या दसरा आणि दिवाळीला आईला साडेसात हजार आणि मुलीला साडेसात हजार रुपये आले, पंधरा हजार घरात आले का नाही? बाजार फुल, बाजारपेठा फुल.
नवऱ्याकडे पैसे मागायची पाहिजे नाही साडीला, त्यांनाच उसनं घेतलं नवऱ्याला मागून. आणि आम्ही त्रेचाळीस हजार कोटी रुपये खर्च करून आजपर्यंत एकही महिना चुकवलेला नाही. आणि एकवीसशे रुपये देण्याचं उदाहरण तुम्हाला आम्ही दिलेलं आश्वासन येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आता तेही सांगतील आम्ही केलं, आम्ही सांगतो आम्ही केलं, आमचा अर्थमंत्री आहे. ते म्हणतील तिन्ही तिघांनी अंदाज समजा, म्हणजे जर बटणं टकाटाकट दाबली तर मी या राज्याचा मंत्री आहे, ते मुख्यमंत्री आहे. परंतु नारळ निवडून आला की लवकरात लवकर तुम्हाला एकवीसशे रुपये आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला या निमित्तानं सांगतो. तुम्हाला तांदूळ गहू मोफत मिळते मिळते का नाही? साडे दहा आसपास वीज बिल माफी केलेली आहे आम्ही, आणि या महायुतीचा मी घटक मंत्री आहे, म्हणून ह्याचंही श्रेय आमच्या थोडं वेळानं येईल, पण येणारच का नाही. मला वाटतं की अशी कामं गरिबांची करण्यासाठी आता जे मी सगळं सांगितलं हे कुणी केले काय, आणि ह्यामुळे मी सहा वेळा निवडून आलो. नाही मी कसा निवडून मी कसं देते मला निवडून? आणि म्हणून आमचा नगरसेवक कसा असला पाहिजे, तुम्हाला ठेच लागली की ह्याला कळ आली पाहिजे, म्हणजे काठी घेऊन घराकडे जाऊन मारायला हवा, त्याचं दुखणं बरं करण्यासाठी तुमचं सुख तुमचं दुःख या नगरसेवकाचं सुख दुःख असलं पाहिजे, तुमच्या समस्या या ह्यांच्या असल्या पाहिजेत. आणि म्हणून आमच्या या नगरसेवकांचं कार्यालय हे तुम्हाला दिलासा देणारच असलं पाहिजे. तुम्हाला सर्वांच्या जीवनात चांगले दिवस आणण्यासाठी तरी काम केलं पाहिजे. रस्ते गटरी होत राहतील, पाच वर्षांनी आणि ते खराब होतील, पुन्हा ते करावे लागतील, परंतु माणसाचं जीवन आता मुलं शिकून बेकार झालेले आहेत. आता इथं मी ऐकलं की दोन नंबरचे धंदे वाढलेले आहेत, हे वाढलेले आहेत, कसं करणार आहोत आपण, कसा समाज घडवणार आहोत आपण, लोकांनी काय जबाबदारीनं आपल्याला दिलं निवडून. म्हणजे बघून हे फार गंभीर प्रश्न आहेत, इकडे लक्ष द्यायचं असेल आणि आपल्याला बेरोजगारांना हाताला काम द्यायला लागायचं असेल तर तुम्हाला आम्हाला निवडून द्यावं लागेल. आणि येणाऱ्या दोन तारखेला आपल्या नारळ चिन्हासमोरचं बटन दाबून आपण प्रचंड मताने दयानंद काणेकर यांनी आमच्या या सतरा उमेदवारांना निवडून द्यावं अशी कळकळीची विनंती करतो.